आपल्या मराठी माणसाला सपोर्ट करा गाईज.
चला जाऊयात पण, कारण
भाई, हमको भी दिखे ना यार.
ये भाई. जय शिवराय भावांनो, सर्वांचं आपल्या नवीन ब्लॉग मध्ये स्वागत आहे. आज रविवार, बघूयात आपण. थोडस लेटच उठलो कारण अं, रविवार असल्यामुळे अजून बरेच जण उठलेले नाहीयेत. सो आज अं, बाहेर जाण्याचा काहीतरी आपला प्लॅन आहे, बघूयात आपण. जर अं, काही प्लॅन झाला तर आपण अं, जाऊयात बाहेर. अं, बघू शकता आपण. अं, भाई आज
बिबीला सबस्क्राईब करा गाईज यार, एवढा चांगला कंटेंट देतोय डेली बेसिसवर. I think deserve करतोय हा. कन्सिस्टन्सी राहतोय. एक महिना झाला मे बी तुला ब्लॉग करून.
येस, आज आज कंप्लीट झाला एक महिना.
एक महिन्यामध्ये सत्तावीस ब्लॉग झालेत गाईज, मजाकची गोष्ट नाहीये.
अं, दोन ऑक्टोबरला चालू केलं होतं, आज दोन नोव्हेंबर.
नाईस. आणि स्वतः जॉब करून हे सुद्धा करतोय म्हटल्यावर डेडिकेशन लेवल तुम्ही बघू शकता. आपल्या मराठी माणसाला सपोर्ट करा गाईज.
धन्यवाद भाई, धन्यवाद. अं, ठीक आहे, आपण फ्रेश वगैरे होऊयात आणि फ्रेश वगैरे झालो की बघूयात आता बाहेर जाण्याचा काय प्लॅन वगैरे आहे तर. जर अं, काय प्लॅन झाला तर आपण अं, बाहेर जाणार आहोत. ठीक आहे, भेटूयात थोड्या वेळानंतर. चला, जेवण वगैरे झालंय आपलं.
झालं गड्या.
अरे आला रे.
भाई काय करतोय इथं?
आता बाय आता
फळं खा, फळं खा,
या.
आता नवीन त्या नवीन नवीन त्या बा बाया वगैरे पण ते लाईव्ह करतात आता.
तंदुरुस्त राहा. फळं खाऊन तंदुरुस्त राहा.
स्वयंपाक बनवताना, पोळ्या करताना, कपडे धुताना आता लाईव्ह करत नाही का?
आज नाही करणार आहेत का तुम्ही स्वयंपाक वगैरे?
हा? नाही नाही स्वयंपाक नाही करणार.
मी तर काय बाहेरूनच घेऊन आलो मस्तपैकी जेवण घेत
बरं, आता तर इथे जेवला तू रूम मध्ये बसून.
नाही, रूम मध्येच अं, जेवलो ना, बाहेर नाही जेवलो.
बाहेर बाहेरून म्हटलं ना.
बाहेरून टिफिन आणला ना आपण.
बाहेरून टिफिन आणून हा रूमवर जेवणार म्हटलं.
असं असं बोललो.
भाई मस्त डाएट वगैरे चालू आहे का काय व्हायचं?
डाएट नाहीये भाई, आज संडे आहे ना, संडे मी जेवत नसतो. संडेला असंच खायचं नाही.
संडेला काहीतरी वेगळंच हं?
हा, संडेला आपला एक आपला एक रूममेट आहे दुसरा, त्याचं दाखवा थोडस काहीतरी. मला वाटतं दाखवायला पाहिजे आपण.
नाही नाही. झोपेतून वगैरे उठलो आणि थोडी तयारी वगैरे केली. आता आपण आता एका ठिकाणी फिरायला जाणार आहोत. अतिशय निसर्गरम्य वातावरण असणार आहे त्या ठिकाणी. अशा ठिकाणी आपण फिरायला जाणार आहोत. तर आपण फिरायला जाणार आहोत आज पुण्यातील नाही, पूर्ण व्हिडिओ बघा आणि तिथे गेल्यानंतर तुम्हाला सांगेल आपण एक्झॅक्ट कोणत्या प्लेसवरती आज जाणार आहोत. त्यासाठी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघावा लागेल. ठीक आहे, अं, निघूयात आपण आता. मस्त बाईक वगैरे काढूयात, हेल्मेट वगैरे लावून आपण जाणार आहोत. चलो भाई.
बाय.
जात असताना मध्येच आपले दैवत राजे छत्रपती संभाजी महाराज यांचं स्मारक दिसलं. चला म्हटलं थांबूयात, दर्शन घेऊन निघूयात आपण. चला फायनली पोहोचलोत आपण. बाईक वगैरे लावून दिली इथं, कारण इथं पार्किंगसाठीच खूप जास्त प्रॉब्लेम असतो. बऱ्याच वेळा मी इकडे साईडला वगैरे बघू शकता तुम्ही, इकडं इकडे पूर्ण फिरून आलो मी, पण जागाच नव्हती. पण शेवटी फायनली पुन्हा रिटर्न आलो आणि शेवटी बाईक वगैरे पार्किंग केली. चला आपल्याला ज्या ठिकाणी पोहोचायचं होतं त्या ठिकाणी आपण आलोय. पुणेकर जर असाल तुम्ही तर हे कोणतं प्लेस आहे सांगू शकता मला? बघूयात, जाऊयात आपण आतमध्ये. सो बघू शकता तुम्ही, आलोय आपण गेटावर. कमेंट करून सांगा नक्कीच कोणतं प्लेस आहे. ठीक आहे, चला जाऊयात आपण आतमध्ये. आजा बाय बाय बाय, यस बाय. चला जाऊयात आपण आतमध्ये.
एकदम खोल के तेल में.
सो चला जाऊयात आतमध्ये. चेकिंग वगैरे तुम्हाला समोरचा व्ह्यू दाखवतो मी. बघा या प्रकारे मध्ये एंट्री, सगळी सुरक्षा वगैरे प्रॉपर लेवलला असते इकडं. ठीक आहे, आपण जाऊयात. इकडनं तुम्ही पूर्ण राऊंड मारू शकता आणि इकडं मध्ये पण जाऊ शकता. बघूयात आपण आतमध्ये जाऊयात आधी. बघू शकता तुम्ही. आणि हे जे ठिकाण आहे आपलं पुण्यामधील खूप फेमस ठिकाण आहे. आणि फायनली तुम्हाला सांगतोय की हे ठिकाण म्हणजेच सारसबाग. सारसबागच्या ठिकाणी आपण फिरण्यासाठी आलेलो होतो. आज रविवार असल्यामुळे बरेच लोक वगैरे आलेले आहेत, फिरायला वगैरे येत असतात लोक. बघूयात आपण थोडंसं राऊंड वगैरे मारूयात आतमध्ये आणि राऊंड मारलं की मग पुन्हा एक फायनल राऊंड आपण पूर्ण मारूयात. बघू शकता इकडे तुम्ही भरपूर गर्दी वगैरे झालेली आहे. या साईडला जर बघितलं तुम्ही तर पुन्हा आज संडे असल्यामुळे सगळेच लोक वगैरे आलेले आहेत. सो चला जाऊयात आपण पुढच्या साईडला. छान वातावरण आहे. आणि सारसबागमध्ये येण्याचा टायमिंग जो असतो ना तो मॉर्निंगला आठ ते बारा वाजेपर्यंत असतो आणि सायंकाळी चार वाजेनंतर ओपन होतं. दुपारी बंदच असतो सारसबाग वगैरे. चला आपण आता जाऊयात. मेन गेट जो आहे आपला, मी बॅक गेटने आलेलो आहे आतमध्ये, कारण बाईक वगैरे लावायची होती आपल्याला, सो त्याच्यामुळे बॅक गेटने आलो मी. मेन गेट जो आहे तो ह्या साईडला आहे. तर आता मेन गेटच्या साईडला आपण जाणार. तुम्हाला दाखवतो तिकडे मेन गेट कुठे येते.
मेन गेटचा व्ह्यू जो आहे तो तुम्हाला आता इथं थोड्याच वेळात दिसेल. ह्या साईडला जर तुम्ही बघितलं तर हा जो त्या साईडला जो दिसतोय तो तुम्हाला मेन गेटचा व्ह्यू वगैरे दिसेल. चला आपण जाऊया तिथं. तिथनं गेल्यानंतर तुम्हाला प्रॉपर वे वे मध्ये दिसेल. आणि ह्या साईडला जर बघितलं तुम्ही तर मध्येच पाणी वगैरे पण आहे छान, आणि कमळाचे फुलं वगैरे तिथं तुम्ही बघू शकता. मागच्या साईडला जर दिसत असेल तुम्हाला तर बघू शकता तुम्ही, भरपूर लोक आलेले आहेत. आणि तुम्ही ग्रीनरी जर बघितलं तर खूप छान प्रकारे दिसेल तुम्हाला. चला आपण जाऊयात. तुम्हाला मी समोरचा पार्ट वगैरे दाखवतो. बघा, हा या साईडला जर बघितलं तुम्ही तर हा आपला मेन गेट आहे. सारसबागचा जो मेन गेट आहे तो इकडनं आहे, या साईडने येऊ शकतो आपण. बट मला बाईक वगैरे लावायची होती म्हणून मी बॅक गेटनेच आलो. सो या प्रकारे आपल्याला व्ह्यू वगैरे दिसेल. आणि इकडं श्री गणेशाचं मंदिर आहे, वरती पण आपण थोड्याच वेळात जाऊयात. ठीक आहे, या साईडने पूर्ण समोर बॅक समोरच्या गेटने जर वगैरे आलात ना तुम्ही तर मंदिराच्या समोरच आपल्याला इकडनं जाण्यासाठी पण एक रोड आहे आणि या साईडने पण आपण जाऊ शकतो. म्हणजे बगीचा वगैरे जो आहे तिकडनं फिरू शकतो. बघूयात आपण मंदिरामध्ये नंतर जाऊयात आपण, आधी थोडंसं या साईडला फिरून वगैरे येऊयात. जाऊयात आपण आतमध्ये. इकडे जर तुम्ही बघितलं तर खूप छान पाणी वगैरे, फाउंटेन वगैरे, वॉटर फाउंटेन वगैरे पण ते रात्री वगैरे चालू होत असेल. या साईडला पण बघू शकता तुम्ही, इथे पण समोर आहे आणि या साईडला पण आहे. जर तुम्हाला व्यवस्थित दिसत असेल तर बघू शकता तुम्ही इथं. नक्कीच पुण्यामध्ये जर आलात वगैरे तुम्ही तर सारसबागला नक्कीच भेट द्या, कारण फिरण्यासाठी म्हणून एक खूप छान ठिकाण आहे. बघा इकडं लहान मुलं वगैरे सगळे बसतायत. या साईडला बघू शकता तुम्ही, पूर्ण पाणी आहे. ठीक आहे, जाऊयात आपण पुढे थोडस. श्री गणेशाच्या मंदिराला पूर्ण राऊंड वगैरे मारलाय आपण. आजूबाजूने पूर्ण पाणी आहे, छान प्रकारे व्ह्यू वगैरे दिसेल तुम्हाला. चला आपण आतमध्ये जाऊयात आता, मध्ये खूपच गर्दी आहे. चला जाऊयात पण, कारण
अरे भाई हमको भी दिखे ना यार.
ये भाई चला जाऊयात आतमध्ये. खूप छान प्रकारे व्ह्यू दिसेल तुम्हाला. इकडे जर तुम्ही व्यवस्थित बघितला नाही, पूर्ण हिरवं दिसतं तुम्हाला. या साईडला बघू शकता तुम्ही, खूप छान प्रकारे व्ह्यू. चला आपण जाऊयात आतमध्ये.
खूपच गर्दी आहे, बघू शकता तुम्ही. या साईडला जर बघितलं तुम्ही, या मस्तपैकी वातावरण आहे. सायंकाळचं वातावरण छान असतं. आता पाच वाजले तर मी साडेचार वाजता निघालो होतो रूमवरून. दहा एक किलोमीटर आहे माझ्या रूमपासून इकडे. सो बघू शकता तुम्ही इकडं थोडंसं आपण राऊंड मारूयात. सगळेच फॅमिली वगैरे आलेले असतात सायंकाळी फिरण्यासाठी. बघा तुम्ही इकडे या साईडला बघू शकता, छान वातावरण आहे. अं, आणि गर्दी वगैरे खूप आहे, पण ठीक आहे. अं, आता तेवढं एवढ्या गर्दीमध्ये बोलणं वगैरे खूप काही जास्त हे वाटत नाही. अं, आता सवय झाली ती, त्याच्यामुळे खूप काही हे वाटत नाही. इकडे साईडला पण बघू शकता तुम्ही, अं, मस्तपैकी वातावरण दिसतं आपल्याला हिरवं. ठीक आहे, थोडंसं फिरूयात आपण. अं, बघू शकता तुम्ही या साईडला छान प्रकारे व्ह्यू दिसेल तुम्हाला असा. अं, आणि गर्दी वगैरे पण खूप जास्त असते, कारण अं, सायंकाळी बऱ्यापैकी सगळेच जण फिरायला वगैरे येतात. ठीक आहे, अं, लहान मुलं मस्तपैकी खेळतायत फुटबॉल वगैरे. छान असतं बालपण. अं, मस्तपैकी कसंही खेळा, काही खेळा, कोणी नाव ठेवत नाही. मोठं झालं की असं भिन्नाटपणे आपल्याला खेळता नाही येत. अं, चला आपण अं, तिकडे समोर पण खूप छान व्ह्यू दिसतोय, अं, तिकडे थोडंसं फिरूयात. चला जाऊयात आपण समोरच्या साईडला. छान व्ह्यू वगैरे दिसतोय तिथं. मी माझ्या रूममेटला सांगितलं होतं की अं, चला जाऊयात म्हटलं फिरायला वगैरे सारसबागला वगैरे, पण तो काही नाही म्हणाला होता, कारण I think तो त्याच्या आत्यांच्या घरी जाणार होता. सो म्हटलं चला जाऊयात आपण, एकट्या का होईना. बॅग वगैरे मध्ये मस्तपैकी पाणी वगैरे घेऊन आलो आणि आलो फिरायला. चला जाऊयात आपण आतमध्ये. छान वातावरण दिसतंय तिथे. मध्ये जर तुम्ही बघितलं अं, सगळे फॅमिली वगैरे आलेले असतात. सो जाऊयात आपण आतमध्ये. अं, बघू शकता तुम्ही या साईडला खूप गर्दी वगैरे आणि वातावरण वगैरे जर बघितलं तुम्ही तर खूपच छान प्रकारे तुम्हाला दिसेल व्ह्यू वगैरे. चला आपण अं, वरती जाऊयात. वरून तुम्हाला चारी साईडचा व्ह्यू वगैरे दाखवतो मी, कशा प्रकारे दिसतोय व्ह्यू वगैरे तुम्हाला दिसेल. का भरपूर गर्दी आहे त्या साईडला वगैरे जर बघितलं ना तुम्ही, तिकडे पण अं, भरपूर लोक वगैरे आलेले आहेत. मध्ये जातो मी, मधून तुम्हाला पूर्ण साईडचा व्ह्यू वगैरे दाखवतो. हे बघा, हे लहान बाळा वगैरे कसे खेळतात, मस्त असतं बालपण आहे. अं, छान प्रकारे माणूस खेळत वगैरे असतं. हे बघा, त्यांच्यामध्ये हे मोठे लोक, मोठा माणूस पण खेळतोय. अं, बघतो आता, बघू शकता तुम्ही आता इकडे तुम्हाला साईडला जर वगैरे बघितलं मस्त फोटोशूट वगैरे करण्यासाठी पण लोक आलेले असतात. तिकडे बघा फोटोशूट वगैरे चालू आहे. सो वातावरण छान असल्यामुळे सगळेच लोक वगैरे इथं येत असतात. थोडा वेळ आपण आता इथे बसूयात, थोडं मस्तपैकी एन्जॉय वगैरे करूयात. सो भेटूयात थोड्या वेळामध्ये. चला थोडा वेळ बसलो वगैरे होतो. साईडला दादा ते भेटलेत. नमस्कार दादा. नमस्कार. काय म्हणता, कुठले आहात तुम्ही? संभाजीनगर का? अच्छा, छत्रपती संभाजीनगर. अच्छा, मी पण धुळ्याचाच आहे. इथे जॉब वगैरे करतोय मी, जॉब वगैरे साठी आलोय. काय वाटतं, कसं आहे वातावरण वगैरे? चालेल, छान आहे फिरण्यासाठी, खूप छानच आहे वातावरण वगैरे. रिलॅक्स वगैरे, माइंड वगैरे रिलॅक्स होऊन जातं. चला थोडा वेळ बसलो वगैरे होतो, दादा त्यांच्यासोबत बसलो होतो. जाऊयात आपण आता थोड्या वेळात. चला दादा, जय महाराष्ट्र. चला जाऊयात आपण. बराच वेळ बसलो दादा त्यांच्यासोबत, थोडं बोलत वगैरे बसलो होतो. जाऊयात आपण आता पुढे. छान वाटलं, मस्तपैकी बोललेत वगैरे. आपल्या चॅनलला सबस्क्राईब वगैरे पण केलं त्यांनी. जाऊयात आपण आता पुढे. खूपच गर्दी आहे, तुम्ही बघू शकता. छान वाटतं. आणि पुण्यात वगैरे जर आलात ना तुम्ही तर नक्कीच सारसबागला व्हिजिट वगैरे करा. चला जाऊयात आपण मंदिरामध्ये जाऊन दर्शन वगैरे घेऊयात. मध्ये बघूयात कॅमेरा वगैरे घेऊन जाऊ देतात की नाही, बघूयात. पण आपण ट्राय तर करूयात आतमध्ये. बघूयात आतमध्ये कॅमेरा वगैरे तर नाही घेऊन जाऊ देणार शक्यतो, बट ट्राय तर करूयात आपण. इथनं तुम्हाला आधी समोरचं वगैरे बघू शकता तुम्ही. या प्रकारे तुम्हाला श्री गणेशाचं मंदिर वगैरे दिसून जाईल. ठीक आहे, चला जाऊयात आपण आतमध्ये, दर्शन वगैरे घेऊयात. बघू शकता तुम्ही या प्रकारे मंदिर आहे. चला आपण दर्शन वगैरे घेऊयात. चप्पल वगैरे इथे चप्पल वगैरे काढूयात आणि जाऊयात आतमध्ये. मध्ये तर माहित नाही कॅमेरा अलाउड आहे का नाही. जर अलाउड नसेल तर आपण कॅमेरा बंद करूयात. अजून तर तसं काही बोर्ड वगैरे दिसलं नाही, पण विचारून घेऊयात आपण. I think तिथे राईट केलेलं आहे बघा, मोबाईल आतमध्ये अलाउड नाही, सो त्याच्यामुळे आपण आता कॅमेरा वगैरे बंद करूयात, दर्शन वगैरे घेऊयात. मंदिरामध्ये तर आतमध्ये कॅमेरा अलाउड नाही, पण साईडला आल्यानंतर आपण मंदिराच्या बाहेर आल्यानंतर थोडंसं कॅमेरा वगैरे अलाउड आहे. सो त्याच्यामुळे मग मी व्हिडिओ वगैरे बनवतोय. आणि इकडे जर बघितलं तुम्ही तर मंदिराच्या अगदी साईडलाच महापुरुषांची प्रतिमा लावलेली. इकडं राजे छत्रपती आणि राजे छत्रपती संभाजी महाराज बघू शकता तुम्ही. या प्रकारे सगळ्या महापुरुषांची प्रतिमा दिसेल तुम्हाला या ठिकाणी.
ठीक आहे, आपलं दर्शन वगैरे झालंय, मी दर्शन वगैरे घेतलंय. आपण आता जाऊयात खाली. दर्शन वगैरे घेतलं गेलंय, कारण कसं आहे आतमध्ये ना मंदिरामध्ये मोबाईल अलाउड नाहीये. सो त्याच्यामुळे मी बाहेर निघाल्यावरतीच मोबाईल वगैरे ऑन केला, कारण आपल्याला ह्या गोष्टींचं पालन केलं पाहिजे. तिकडे समोरच तुम्ही बघू शकता, तिथं मध्ये आतमध्ये मोबाईल घेऊन जायला अलाउड नाही. सो त्याच्यामुळे मध्ये घेऊन जाऊ नका, बाहेर आलं तर आपण कॅमेरा वगैरे ओपन करू शकतो. ठीक आहे, चला जाऊयात आपण. दर्शन वगैरे झालंय आपलं आणि दर्शन झाल्यानंतर ना इकडे बघा समोर फाउंटेन वगैरे पण चालू झाले बघा, खूप छान दिसतंय, बघू शकता तुम्ही. अतिशय छान प्रकारे ते दिसतंय. आताच थोड्या वेळ पूर्ण पूर्वी चालू झाले ते. या साईडला पण तुम्ही बघू शकता मस्तपैकी फाउंटेन वगैरे चालू झाले. ठीक आहे, चला जाऊयात आपण आता रूमवरती जावं लागेल. बऱ्याच साडेसहा वाजण्यात आलेले आहेत. सो निघूयात आपण आता. दर्शन वगैरे झालंय आपलं. सर्व गणपती मंदिराच्या आजूबाजूला जे काही पाणी आहे, खूप छान प्रकारे व्ह्यू आहे तो बघण्या बघतायत ते सगळेच. ठीक आहे, आपण जास्त वेळ तर काय आता थांबणार नाहीत, बराच वेळ झाला फिरून वगैरे. तिथनं पण तुम्ही फाउंटेन बघू शकता, खूप छान प्रकारे व्ह्यू होतो, अगदी छान व्ह्यू आहे. अजून थोडासा अंधार वगैरे जर झाला ना तर अजून लाईट वगैरे लागतील, सो त्याच्यामुळे तो व्ह्यू अजून सुंदर दिसेल. ठीक आहे, निघूयात आपण आता. बॅक गेटनेच आपण रिटर्न जाणार आहोत, कारण आपली बाईक जी आहे ती बॅक गेट साईडलाच आपण लाव लावलेली आहे. फ्रंट गेट जो आहे तिथे बाईक लावण्यासाठी जागा नाही आपल्याला. निघालोत आपण गेटाच्या बाहेर. इकडे ना बघू शकता तुम्ही किती गर्दी आहे. लहान मुलांसाठी तर खूपच छान आहे. असं वाटतंय की यात्रा वगैरेच भरलेली आहे. बघू शकता तुम्ही या साईडला, म्हणजे अगदी आपल्याला असं वाटतंय की तिथे यात्रा वगैरेच भरलेली आहे, बघू शकता तुम्ही. ठीक आहे, चला जाऊयात आपण आता. थोडस नाश्ता वगैरे करूयात आपण. ज्या ठिकाणी बाईक वगैरे लावली ना तिथंच नाश्ता वगैरे करून घेऊयात आपण आणि जाऊयात मग पुढे. गर्दी वगैरे पण खूप आहे, सांभाळून वगैरे चालायचं, कारण बाईक वगैरे पण चालू असतात इकडे. घोडा वगैरे भाई आला, हॉर्स रायडिंग वगैरे पण चालू आहे बघा इथं. हॉर्स रायडिंग नाही म्हणू शकत आपण त्याला, पण लहान मुलं वगैरे जाता येत असतात, फिरत असतात त्याच्यावरती, काही चार्जेस वगैरे असतील त्याचे. ठीक आहे, चला आपण इथं थोडंसं आता नाश्ता वगैरे करून घेऊयात आणि मग निघूयात रूमवरती. चला जाऊयात आपण आतमध्ये, बसूयात, नाश्ता वगैरे करूया, बघूयात आता काय आहे ते, नाश्ता वगैरे करून घेऊयात आपण. चला, पावभाजी झाली आपली, आणेलच भाऊ आता लगेचच.
भाऊ तिकडे चालला गेला दुसऱ्या टेबलवरती. चला, आले पावभाजी करूयात आपण, अं, नाश्ता वगैरे करूयात. चला, नाश्ता वगैरे झालाय आपला, जाऊयात आपण आता, निघूयात, बराच वेळ झाला आता. फायनली पोहोचलो रूमवरती. सात वाजायचा निघालो होतो, आठ वाजून गेलेत. फक्त दहा ते बारा किलोमीटर इथनं रूम. सारस बाग फक्त दहा ते बारा किलोमीटर आहे. एक ते पाऊण तास लागला मला कंप्लीट, कारण एवढी ट्रॅफिक होती विचारूच नका तुम्ही, खूपच जबरदस्त ट्रॅफिक. ठीक आहे, पोचलोय रूमला, आता थोडंसं चेंज वगैरे करतो कपडे आणि करूयात आराम. सो आजचा ब्लॉग आपण इथेच थांबूयात. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूयात आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thank you so much, bye bye.